नमस्कार माझ्या लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी एक आताची महत्त्वपूर्ण बातमी आहे. तर बहिणींनो, जे काही जुलै महिन्याचा हप्ता आहे हे आतापर्यंत तुमच्या खात्यावर मिळाला नाही 1,500 रुपये आणि या योजनेला आपल्या सुरुवात होऊन आता एक वर्ष कंप्लीट झालेलं आहे आणि शासनाने एक वर्षाचे पैसे परिपूर्ण तुमच्या खात्यावर हे ट्रान्सफर केलेले आहेत आणि पूर्ण बहिणींना हे पैसेसुद्धा मिळालेले आहेत. परंतु या वर्षीचे जे काही जुलै महिन्यापासून नवीन वर्ष लागलेलं आहे लाडक्या बहिणीसाठी आणि याचे मात्र पहिल्या महिन्याचे सुद्धा पैसे अद्याप महिलांच्या खात्यावर मिळालेले नाही. तर लाडक्या बहिणींनो, हे जे काही पैशाची अपडेट आहे मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे की किती दिवसापर्यंत जुलै महिन्याचा जे काही 1,500 रुपयाचा हप्ता आहे तुमच्या खात्यावर कधी जमा होणार आहे आणि कोणत्या तारखेपर्यंत तुमच्या खात्यावर हे हप्ता जमा होणार आहे याची पूर्णपणे माहिती तुम्हाला मी आज व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मग बहिणीनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर आपल्या मित्राला शेअर करायला विसरू नका. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर लाडक्या बहिणीनो, आपली जे काही Ladki Bahin Yojana 2024मध्ये सुरुवात झालेली होती जुलै महिन्यामध्ये आणि या जुलै महिन्यापासून आजपर्यंत जे काय आपण पकडल्या गेल्यास एक वर्ष हे कंप्लीट झालेलं आहे या योजनेला आणि एक वर्ष तर शासनाने चांगला रिस्पॉन्स दिलेला आहे, प्रत्येक महिलांच्या खात्यावर पैसे ट्रान्सफर केलेले आहेत. परंतु यंदा यावर्षी काय होत आहे की शासनाने आता चाळणी सुरुवात केलेली आहे. चाळणीमध्ये भरपूर असे 10 लाख महिलांचे फॉर्म आतापर्यंत काढले गेलेले आहेत शासनानं आणि म्हणून हे जे काही पैसे आहेत तुमच्या खात्यावर पाठवणं थोडं लेट होत आहे. परंतु याची सुद्धा जी काही तारीख आहे फिक्स केलेली आहे त्यांना की नेमकी तारीख कोणती आहे तर मी आता तुम्हाला सांगतो. तर बहिणींनो, जी काही ही महिना चालू आहे, चालू महिन्याच्या लास्ट अखेरपर्यंत तुमच्या खात्यावर 1,500 रुपये जमा होतील. अन्यथा जे काही ऑगस्ट महिना आहे, ऑगस्ट महिन्याच्या 5 तारीख पैसे जमा होणार आहेत. तर बहिणींनो, अशी एक न्यूजवर बातमी आलेली आहे की या महिन्या अखेरपर्यंत किंवा 5 ऑगस्टपर्यंत जे काही 1,500 रुपयाचा हप्ता आहे लाडक्या बहिणी योजनेचा हे तुम्हाला मिळणार आहे. काही काळजी करायची आवश्यकता नाही. लाडक्या बहिणींना हप्ते जरूर मिळणार म्हणजे मिळणार. परंतु शासनाने एक आता नवीन धोरण केलेलं आहे, याच्यामध्ये भरपूर महिलांचे जे काही फॉर्म आहे आता शासन वगळत आहे, त्याच्यामध्ये फार महिलांचं आता सध्याला नुकसान होत आहे. परंतु जे महिला लाभार्थी आहेत यांना जे काही पैशाचे आवश्यकता आहे अशा महिलांचे जे काही फॉर्म शासन हे रिजेक्ट करू नये अशी सर्व महिलांची विनंती आहे. आणि आमची सुद्धा विनंती आहे की जे महिला गरजू आहेत अशा महिलांचे जे काही लाडक्या बहिणी योजनेअंतर्गत जे काही 1,500 रुपये महिलांना मिळतात हे परंतु त्यांचे बंद करण्यात येऊ नये, कारण त्यांना त्या पैशाची फार आवश्यकता असते. तर बहिणीनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास आपल्या जे काही मैत्रमैत्रिणी असतात यांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.
आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. आणि सध्याला यूट्यूबने नवीन एक फ्युचर लॉन्च केलेलं आहे हाईप करण्याचं, हाईपसुद्धा या व्हिडिओला करायला विसरू नका. लाईक केल्यानंतर एक हाईप बटन येईल, त्याला हाईप बटन आपण क्लिक करायचं आहे आणि हाईप होऊन जाईल. तर मैत्रिणींनो, भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.